Welcome in Jaya's kitchen. तर आज आपण जयाज किचनमध्ये उपवासाची डिंक घालून हळीवची खीर केलेली आहे. तर प्रथम आपण एका बाउलमध्ये पोह्यांचे 2 ते 3 चमचे हळीव घेतलेले आणि आता हळीवसोबत आपण अर्धा चमचा डिंकही त्यात घालणार आहोत. त्यात आता आपण अर्धा पेला पाणी घालूया. हळीव आता आपण पाण्यात व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून ते व्यवस्थित पाण्यात फुगेल. तर रात्रभर आपण हे हळीव फुलण्यासाठी पाण्यात ठेवून देऊया. बघूया बरं, हळीव आपली छान अशी पाण्यात फुललेली आहे आणि डिंक देखील आपला पाण्यात रात्रभर छान असा विरघळलेला आहे, कुठेही कण राहिलेला नाही डिंकाचा. बघू शकता तुम्ही, रात्रभर डिंक असा आपला पाण्यात विरघळलेला आहे. आता आपण गॅस चालू करून गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्यात आता आपण हे हळीवचं मिश्रण ओतायचं आहे आणि 5 मिनटं कमी गॅसवर चांगलं असं हळीव आणि डिंक शिजून द्यायचं आहे. आपण पुन्हा त्यात अर्धा पेला पाणी ओतायचं आहे आणि चांगली उकळी आल्यानंतर 5 मिनटं चांगलं उकळून द्यायचं आहे आणि डिंक आणि आपली हळीव चांगली शिजून द्यायची आहे. चांगली आपली खीर शिजल्यावर आता आपण हे त्यात गूळ घालूया. गूळ पावडर घाला किंवा गूळ घाला, तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त घालू शकता. आता इथं मी 4 चमचे गूळ चिरून घेतलेला होता, ते 4 चमचे गूळ घातलेला आहे. गूळ आपला पूर्ण विरघळलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. तर आता आपण ही खीर बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तर आता आपण यात दूध घालूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती पातळ किती घट्ट हवं त्या आवडीनुसार तुम्ही दूध घालू शकता. त्यामुळे आपल्या खीरला अजून दाटपणा येईल. तर आता आपण इथं 2 कप दूध घातलेलं आहे आणि आता हे दूध आणि खीर आपण एकसारखं हलवून घेऊया, जेणेकरून आपली खीर छान एकसारखी दाटसर अशी होईल. आपण यात साय देखील घातलेली आहे. व्यवस्थित ढवळून घेऊया, जेणेकरून खीर आपली दाटसर छान अशी टेस्टी होईल. खीर आपली गुळाची असल्याकारणाने खीर पूर्ण थंड झाल्यावरच त्या खिरीत दूध घालायचं आहे. तर आपली ही गूळ, डिंक आणि हळीवची खीर आणि मेन गोष्ट हिवाळ्यातली हळीवची खीर अशी तयार आहे. आणि आता आपण मनुके घालूया त्याच्यात खिरीमध्ये. तुम्ही एक्स्ट्रा ड्रायफ्रूट्स घातले तरीही चालेल. नक्की घरात उपवासला ट्राय करून बघा, खूप हेल्दी.